शौर्या, ए शौर्या, ए इकडे बघ, कुठे चालली तू बाई, कुठे चालली?
आजी बाय आजी, बाय बाय. कुठे चालले तू?
आमची शौर्याने किती छान छान ड्रेस घातला बघा, मिडी स्कर्ट घातला.
हो
हा पप्पा आणि तू कसे दिसताय, छान छान दिसताय हो ना शौर्या?
हा, डार्क कॉम्बिनेशन.
<laughs> काला और गोरा, ती एकदम गोरी दिसते. शौर्या चालली पप्पांबरोबर फिरायला, मग छान छान रेडी झाली आता. आणि हिला फीड करावं लागतं म्हणून तू साडी घातली का?
चला आता गाईज, आम्ही आज नाशिकला परत एकदा नाशिकला चाललोय.
हा, फोटो पण काढायचे, पासपोर्ट.
खूप महत्वाचं काम आहे, आल्यावर भेटू. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करत राहा.
हा,
चॅनल करत राहा.
लीक नाही करत ना बॉटल?
नाही, असं करून घेते तरी पण मग.
हम्म हम्म. छत्री ठेवली की एखादी बरोबर? माझी घेऊन जा, जर उतरायची वेळ आली आणि पाऊस असला मग.
इथे पिशा पाशा तिथं मग काय करशील?
हा छत्री राहू दे, बाळ आहे आपल्याकडे, नेहमी तयारीने जायचं घराबाहेर.
मग काय सीमा सीमा मावशी मग सीमा मावशी सारखी अडीचशेला छत्री घेशील का?
<laughs> मी हैदराबादवरून छत्री घेऊन आली आहे, जर गाडीतून उतरलं आणि पाऊस असला तर.
शंभरची. बाबू इथे डेंजर आहे.
बाय छोऱ्या, मम्मी पप्पांबरोबर फिरायला चालली, फिरायला चालली तू.
बाय बाय. येतो आम्ही.
<laughs> जा जा, बाय बाय, सांभाळ बरं का नीट तिला.
हो हो.
हां. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे सोमवार. तर सिन्नरमध्ये गोंदेश्वर म्हणून मंदिर आहे, खूप सुंदर आहे. तर आज ताईचा आणि माझा, आमच्या दोघींचाही उपवास आहे, तर आज आम्ही गोंदेश्वरला जाणार आहे. परंतु त्याआधी माझं जरा आता छोटंसं एक काम आहे, तिथे अक्षय आणि मी जाऊन येतो आणि मग नंतर आम्ही गोंदेश्वरला जाणार आहे. सकाळी सकाळी मी अशा पद्धतीने छान अशी तयार झालेली आहे. आणि हे इयरिंग जे मी काल घेतले नाशिकला, छान आहे, मलाही आवडले, माझ्या बहिणींनाही आवडले. तर चला आता आम्ही जाऊन येतो. अरे वा, हम इस पे जाएंगे क्या, बुलेट पे? अरे वा. नाही, वेअर करून नाही, यूज करून नाही, असं बघून जर ते बोलले की नाही नको आहे, चालेल ना?
हा, नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही, आपलंच आहे दुकान.
हो ना.
हां, नाही बोलले तर परत आनंद.
हा ना, हे जरा पातळ आहे मला वाटतं, एकच आहे का? कसं आहे हे? अच्छा, याच्यापेक्षा अजून चांगल्या क्वालिटीचं काही यूज आहे का?
अरे बापरे,
तरी घातलंय वाटतं. हो, अच्छा, हा अजून एक द्या मग.
तिला दप्तर ते चांगल्यातलं.
बाबांसाठी सॉक्स घेते ना, आता ते स्कूलला गेलेले असणार आहे, पण मग त्यांच्यासाठी चॉकलेट. अरे तर माझे नाही का विठ्ठल मंदिरात त्यांच्या त्या छोट्या छोट्या नाती रोज मला भेटायला येतात.
हा.
आणि का ही आमची बिल्डिंग राईट साईडची.
मोटरसायकल तर बऱ्याच लागल्या. ना मी काय सांगितलं होतं, हे कपाट आहे ना उभं करून ठेवावं म्हटलं, त्याची खालची बाजू खराब होईल, एवढं भक्कम कपाट लॉक असतं. बाकीचं तर ठीक आहे, तो व्हाईट टेबल आणि हे कपाट म्हणते मम्मी, हे चांगलं ठेवलंय.
हा, एवढं मोठं नाही, मस्त आहे.
हा एवढं गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. मी मागे एक दोन वेळेस आली तेव्हा सांगितलंच आहे की या बिल्डिंगमध्ये हॉस्टेल आहे आमच्या, तर मग इथे सगळे मुलांना जेवणासाठी व्यवस्था वगैरे केली. हां फोन करेल ना मी, माझ्याकडे नंबर आहे ना. पायऱ्यांनी जायचं आहे ना आपल्याला, पायऱ्यांच्या तिथे गेट आहे का? तर आणि हा आमच्या बिल्डिंगमधून दिसणारा व्ह्यू आहे. आणि सध्या रेनी सीझन असल्यामुळे सगळीकडे मस्त छान अशी ग्रीनरी दिसते. आणि त्या बिल्डिंग कुठला एरिया आहे तो अक्षू? हे माळेगाव वगैरे की सिन्नर आहे?
शिवाजीनगर येतो.
शिवाजीनगर आहे का? वा, खूप छान आहे. आणि प्रशांतजींना असं वाटतं की आपण म्हातारपणी आपण सिन्नरला राहायला जाऊ, तर मी त्यांना चिडवते की सिन्नर माझं माहेर आहे, तुम्ही तुमच्या तुमच्या गावाला जा असं. तो चला एक जोक्स पार्ट, परंतु हा हे घर त्या दृष्टीने बनतंय आमचं. बऱ्याच ताई बऱ्याचदा मला प्रश्न विचारता, ताई तुमचं घर नाही का, तुमचं घर कुठे आहे? अंतापूरला तर सासरचं घर आहे. सत्तावीसशे स्क्वेअर फीट आहे हे जे पूर्ण जो घर आहे ना, हे फ्लॅट आहे ना, तर सत्तावीसशे स्क्वेअर फीटचा आहे, ते आम्ही बनवतोय आता सध्या इकडे. अच्छा
आता हा गट घ्यायचा आहे आपल्याला.
हां, अच्छा प्लास्टर याचं करताय आज.
हो, नाही, आज पाड बीड लावून घ्यायचं, पाणी बिणी मारून ठेवायचं.
ह्या विंडो आहे का?
हो, आणि हा बाथरूम
अच्छा ओके, हा बाथरूम हम्म बराच मोठा आहे.
सिमेंटचं एक इकडं आहे असं.
ही बाथरूमची साईजच एकदम जबरदस्त, जम्बो साईजचं बाथरूम. हा
आता हे माझ्या मध्ये आणि हा एकदम अंगावर होता, आता हा पूर्ण तोडला होता आपण.
बरं आहे, छोटे छोटे. हा त्याचं बघितलं होतं मी तोडलेलं.
आता इथं समजा जेव्हा फरशीचं काम चालू होईल ना, तर याचं राहिलं राहतं एक दीड इंच कमी होईल.
हा हा अच्छा ओके.
मग जायचं
हा जायचं, चल अक्षय बघू ना वरती जाऊन. हे काय इकडे असंच आहे का?
हे बी असंच पडेल आहे.
हा पुढे मागे रूम करू शकतो याला नाही का, क्लीन करून.
हो, म्हणजे आता एक ही चौकट काढून इथं एवढं प्लॅस्टर राहिलेलं आहे, करून घेऊ आपण.
हा हा हवा किती छान आहे.
हवा बघा, गावाकडे किती सुंदर अशी हवा असते, मस्त ग्रीनरी आणि हवा फार शुद्ध मस्तपैकी चालू आहे, छान हवा. आणि हे बघून मी प्रशांतजींना असं सांगते नेहमी की नाही नाही मी सिन्नरला म्हणजे म्हातारपणी पण नाही जाणार राहायला बघ गावाकडे, आणि माहेरी का जाऊन राहायचं. पण इतकी सुंदर हवा बघितल्यानंतर असं वाटतं की अरे येऊ शकतो आपण पुढे काही वर्षांनी, माहीत नाही कधी पण येऊ शकतो बुवा, असं नाही का. छान हवा आहे मस्त. इथे ही पाण्याची टाकी वगैरे लावण्यात आलेली आहे, बाजूला बिल्डिंग आहे, हे बघा असे हे राहतात काही लोक इकडे. या बिल्डिंगमध्ये काहीतरी वीस एकवीस फ्लॅट आहे आणि ते फ्लॅट बऱ्यापैकी फ्लॅट त्यातले सेल झालेले आहे. तर जे सेल झालेले ते आणि जे नाही झालेले ते असे सगळेच आम्ही एका हॉस्टेलला दिलेलं आहे. मेडिकल कॉलेज आहे आणि त्यांचंच हॉस्टेल आहे. तर बॉईज आणि गर्ल्स राहतात तीन मजल्यापर्यंतचे जे वीस एकवीस फ्लॅट आहे ते सगळे. आणि हा चौथा मजला आहे. आणि ज्या वेळेस आम्ही का हे काम केलं ना त्यावेळेस हा कसा ग्रामीण भाग येतो, भाटवाडी म्हटलं जातं इकडच्या एरियाला. तर तेव्हा तीन मजल्याचीच परमिशन होती, परंतु आता पाच मजल्याची परमिशन आहे. तर मग हे जो वरचा फ्लॅट आहे जो की सत्तावीसशे स्क्वेअर फीटचा आहे, हा आम्ही आता बांधून म्हणजे प्लास्टर वगैरे करून एक असा पूर्ण बनवून ठेवतोय बुवा असं. पुढे बघू काय होईल ते भविष्यामध्ये, पण एक असतं ना आपलं घर बुवा म्हणून, तर तो बनवून ठेवतोय. तर त्याचं काम चालू आहे प्लास्टरिंगचं. आणि मग प्रशांतजी मला सांगत होते की तू जाऊन एकदा बघून ये बुवा किती काम झालं, काय झालं, कसं झालं. तर ते बघण्यासाठी मी अक्षयला घेऊन इथे आली होती. आता जे काम झालंय त्याचं शूट घेऊन प्रशांतजींना पाठवून देते नाही का. पण मस्त खूप छान वातावरण आहे, गावाकडची हवा एकदम शुद्ध थंडगार मस्त. आणि पावसाळा असल्यामुळे लांब लांबपर्यंत जिथपर्यंत नजर जाते हिरवगार छान दिसतंय. आणि हे बघा किती सगळ्या मेंढ्या. आपली गाडी कुठे बेटा? अच्छा दे माझ्या एक पिशवी दे माझ्या. शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या छान छान. बोकड्या पण आहे मला वाटतं, नाही बकरीचे, शेळीचे, शेळीचे. एवढी खतरनाक काय ग बाई तू? हां, पाहणी करायला पाठवलं होतं मला सरांनी, त्यांच्या कामाचं, पवार सरांनी. पाहणी झाली माझी आणि आता मी आई त्यांच्या घरी जाते, वडिलांसाठी जे सॉक्स घेतले ते त्यांना देते.
असं लवकर.
हा रजनीकांत सारखा लाव. हा बघा, हा आमचा रजनीकांत इथं तयार झालाय, एकदम भारी.
रजनीकांत. अण्णा. अण्णा.
अजय देवगण का? नाही नाही अजय देवगण. चला आपला हा आमचा सिंगम तयार झाला. आता कुठे निघाली स्वारी एवढी स्त्रीच्या?
आता स्वारी निघाली आपल्या आपल्या कामधंद्याला.
हा का, कामधंदा.
येस येस.
बरं बरं, कामधंदा बघा मग.
शाळे शाळेमध्ये चाललोय मी.
शाळेत चाललाय का मुलांच्या? बरं बरं, जा मग जा. आमच्या साईटवर जाऊन आल्यानंतर ना तिकडे गेली होती आई वडिलांकडे लोंढे गल्ली, तिथे जरा चहा वगैरे घेतला. मग इथे आले घरी. तर काय मी सोमवारी असं साबुदाणा खिचडी खातेच असं काही नाही, चहा पिला, एखादं फळ खाल्लं तरी बस. पण मला माझ्या ताईच्या हातची साबुदाण्याची खिचडी खूप आवडते, तर तिने खिचडी केली, इथे थोडी खाल्ली आणि आम्ही आता थोडीशी बरोबर पण घेऊन चाललोय. आणि ही बघा अक्काबाई किती छान आमच्या रेडी झाल्या. आणि ही बघा, ही आमची छोटीशी बहीण. चला चला चला, या शारूताईंना पण, हिला पण घेऊन आले मी शारदाला मंदिरात दर्शनाला जाण्यासाठी. आणि आता आम्ही ॲक्च्युली आम्ही लवकर जाणार होतो, पण जाऊ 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 बहिणी बहिणी एकत्र आल्या की सगळ्यात जोरदार कुठलं काम होत असेल तर गप्पांचं. आणि आता जवळजवळ सव्वा दोन वाजले आणि ऊन बघा किती आहे, प्रचंड उन्हामध्ये आम्ही पायी पायी जात आहोत देवदर्शनासाठी. त्या पेशंटचं डोकं आम्ही असं पद्धतीने बांधून घेतलेलं आहे, तिला ऊन नाही लागावं म्हणून.
आणि कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही भगूरच्या देवीचं दर्शन घेतलं. मी व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितलं की आमचं असं काही प्लान नव्हता देवीच्या दर्शनाला जाण्याचा. आम्ही त्या माझ्या मैत्रिणीच्या मुलाच्या एंगेजमेंटच्या कार्यक्रमाला जात होतो आणि ते लहानपणापासून माझ्या आईवडिलांच्या घरात राहिले होते, म्हणून मग मी या सगळ्यांना घेऊन गेले. आम्ही जाताना यांना गार्डनला सोडणार होतो, पण पाऊस असल्यामुळे सोडलं नाही आणि म्हणून आम्ही चाललो होतो तिकडे. तर रस्त्यात देवीचं मंदिर लागलं म्हणून दर्शन घेतलं. तर बऱ्याच मैत्रिणींचं म्हणणं असं की काळी साडी नाही घालायला पाहिजे होती, काळी का घातली, काळी का घातली. तर आम्ही देवीचं दर्शन असं ठरवून नाही गेलो, रस्त्याने आम्हाला मंदिर दिसलं म्हणून आम्ही थांबून देवीचं दर्शन घेतलं. आधीपासून जर ठरवलेलं असतं तर मग मी नसते घेतली काळी साडी. मग मला असं वाटायला लागतं की तुम्ही व्हिडिओ मन लावून बघतात की नाही, कारण मंदिरामध्ये मी माझ्या बहिणींशी ही चर्चा पण केली की आपण काही असं ठरवलं नव्हतं, परंतु चला योगायोग चांगला म्हणायचा की आपलं दर्शन झालं असं. कारण की ज्या ठिकाणी कार्यक्रम होता त्याच्यापासून अगदी पाच मिनटं अलीकडेच हे मंदिर होतं, म्हणून आम्ही म्हटलं चला आता आलो आहे तर देवीचं दर्शन घेऊया.
आहे त्यात बेलाचं फळ नाही त्यात भाऊ. आणि हे बघा इथे आम्ही घेतलं. आणि अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. पूर्वी पूर्वीचे मंदिर आहेत नाही का हे, दगडावरती जे काम केलेलं आहे नक्षी काम, त्याला वेगळाही काही वर्ड असेल. छान दिसतात. हे आणलंय का तू तांब्या वगैरे याच्यामध्ये आहे का? कोपऱ्यामध्ये नळा पाण्याची व्यवस्था केलेली आहे शिवलिंगाला पाणी वाहण्यासाठी. तर मी आता पाणी घ्यायला चालली आहे. उगाचच मी ऑटो ऑटो करत होते, लागले दहा पंधरा मिनटं. पण हे बघा किती सुंदर दिसतंय मंदिर, मस्त आहे खूप. हे बघा मस्तपैकी पाण्याची व्यवस्था वगैरे आहे. चला मी आली आहे तर पायही धुवून घेते, आता पायावर पाणी टाकून घेते नाही का.
भारतीताई आणि शारदा गेल्या. हे बघा किती सुंदर मंदिर आहे, प्राचीन काळातलं मंदिर आहे आणि खूप छान त्याच्यावरती वर्क झालेलं आहे असं मस्त. असे यंगस्टर जे असतात, कपल कपल लव बर्ड ज्यांना म्हटलं जातं, त्यांचं हे भेटण्याचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असायचं. आत्ताही असेल, I don't know. सर्वप्रथम गणपती बाप्पाचे दर्शन आपण घेणार आहोत. काही घेते का त्यातलं, काही काढते? मध्ये जायचं ना?
हो, काढू का अगरबत्ती वगैरे लावायला?
इथे काडेपेटी आणली असेल तर काढ ना. वक्रतुंड महाकाय. ते बाप्पाला नमस्कार करून आला. गुड बॉय. चला आता गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही नंदीचे दर्शन घेण्यासाठी जात आहोत, कारण की आपल्याला सर्वांनाच कल्पना आहे की आधी नंदीचे दर्शन घेतले जातात आणि नंतर मग शिवलिंगाचे. आणि हे बघा इथे छान असे नंदीदेव आहे, त्यांचं आपण दर्शन घेणार. तो पण कर लगेच. याच्यात ठेवलं का तू हळदी कुंकू? अक्षदा पण आहे का? अरे वा, यांना भस्म पण लावता. भारतीताई अगरबत्ती लावते. मध्ये लावण्याची, मध्ये होत्या पण मध्ये खूपच धूर होत होता, मग ते भाऊ बोलले की बाहेर लावा. चला, छान झाली ना पूजा?
नको आर्यन.
आणि हा बघा आमचा आर्यनला खूप मजा वाटते, मस्त इकडे तिकडे उड्या मारतोय तो. इथे आम्ही आता काय करणार आहोत शारदाताई?
टिफिन खाणार आहोत, फराळ करणार आहोत.
छान काय नाही बांधलंय तर छान दिसतंय.
चला काढा टिफिन. घरी पण खाल्लं आम्ही, परत इथं खाणार.
चला <laughs> छान वाटलं ना दर्शन वगैरे करून मस्त.
देवाला गेल्यावर छानच वाटतो. ए मी टिफिन कुठे आहे? आहे
आर्यन तू काय खाणार आहे बेटा? खिचडी खाणार आहे?
कढी
तुला आवडते? तुला आवडते साबुदाणा खिचडी?
साबुदाणा. केळी कोण खाणार आहे?
हे बघा आम्ही काय काय आणलंय. केळी आणले आहे. त्यानंतर भारतीताई उघडा डब्बा, बघू आपण काय काय घेऊन आल्या भारतीताई.
हो,
चमचे आणले?
एकच आणलं. ताईंनी शेंगा नाही आणल्या वाटतं.
अरे वा, माझ्यासाठी आणलं काय?
ए शेंगा विसरल्या आता.
भारतीताई शेंगा विसरल्या.
अरे शेंगा शेंगा भाजल्या होत्या आम्ही इथे आणण्यासाठी आणि त्या विसरून राहिल्या.
पिशवीत भरून ठेवलंय हे बघ, साबुदाणा, फरसाण, खिचडी देतात.
हा केळी. ए त्याला किती आनंद होतोय खिचडी बघून.
शेंगा विसरल्या.
आता मस्त इथे फराळ करणार आहोत. फराळ साबुदाण्याच्या खिचडी बरोबर केळी खायला खूप छान लागते. तर आम्ही नेहमी केळी आणि साबुदाण्याची खिचडी खातो. तुमच्यापैकी कुणाला साबुदाण्याची खिचडी आणि केळी आवडते कमेंट करून मला नक्की सांगा. आम्हाला इथे खिचडी वगैरे खाऊन अगं नाही, बस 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 बस
ह्या दोघी बहिणींचं चाललंय, थोडी घे ना ग खिचडी, थोडी घे ना ग खिचडी. म्हटलं चालू द्या.
उपवास त्याला काही म्हणजे म्हणता ना,
अक्काचं आणि गुड्डीताईचं.
एकादशी आणि दुप्पट खाशी म्हणता ना. आमचा आर्यन बाळ किती मस्ती करतोय, <clears throat> आजीला त्रास देतोय. हो ना ग आजी?
हो ना.
त्रास देतोय आर्यन. आणि पाऊस सुरू झाला छान असा. हे बघ, हे बघ कशी खिचडी खाते बघ ती.
दिली काय
आहे ना, आहे ते बघ कशी खिचडी खाते बघ.
तिला काहीतरी द्यायची करे अरे ना अजून खायला.
तुमच्या फरसान देते का फरसान?
हे तिला फरसाण द्यायचं का?
हा फरसान द्या खारुताईला. ही बघा खारुताई आमच्याकडे किती जवळ आली, तिला भूक लागलीये बघितली किती.
हं? डब्यात डब्यात द्यायचं का तिला?
बराच वेळ इथे स्पेंड केल्यानंतर आता आम्ही घरी जाण्यासाठी निघत आहोत. दोन तीन वेळेस पाऊस आला परंतु आता बंद झाला, तर आता आम्ही चाललोय घरी. खूप छान असं वातावरण झालंय, पाऊस पडला ना. आणि ही खारुताई इतकी छान मस्त. तिला काही खायला दिलं का ग बेटा?
ती पण एन्जॉय करते ग.
हां मस्त खाल्लं. आणि तुझ्या मोबाईलचा बॅक बॅक साईडचा लाईट चालूच आहे बेटा. फोन उलटा करून बघ, लाईट ऑफ कर ना, बॅटरी जाईल ना. ई आला पाऊस मुलींनो. आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालो होतो परंतु पाऊस आला, त्याच्यामुळे मग आम्ही बघू बसून घेतलं इथं, कारण आमचा आर्यन बाळ ओला नको व्हायला, उगाच सर्दी वगैरे होऊन जाते लहान मुलांना. त्याच्यामुळे थोडं आता अक्षय काकाला बोलवलोय त्याला घ्यायला आणि मग जाऊ आम्ही पण घरी. छान वाटतं इथे बसून मंदिराच्या परिसरात. शौर्या, शौर्या कुठे फिरून आली? मम्मी पप्पांबरोबर कुठे गेली होती शौर्या? ए आर्यन कुठे गेली होती रे शौर्या? आ शॉपिंगला गेली होती? तिने केली का मग शॉपिंग शौर्याने? नाही केली. मग शॉपिंगला गेली आणि का नाही केली मग? काय सांगतो? हा आर्यन सांगतोय, अगं अशा ड्रेस वरती नाही करायचं बाला, तू शॉपिंग करायला गेली होती, शॉपिंग करायला गेली होती शौर्या.
नाही ग, शॉपिंग करायला गेली होती का बाई तू? काय काय शॉपिंग केली तू? उपाशी का?
बापरे, येस. शौर्या आम्ही कसं बॉल बॉल खेळतोय बघितलं का तू? बघितलं का तू? बस.
येस. जरा शौर्याला हसायला येतंय. तर कसं शौर्याला हसायला येतंय. मी आज माझ्या हाताने डाळीला फोडणी देणार आहे. मी म्हटलं माझ्या ताईला की मी खूप छान डाळ करते, मग ती बोलली सगळी तयारी करून दिली सुनबाईनी, मी नुसती फोडणी देणार आहे डाळीला. बघू आता मी फोडणी दिलेली डाळ यांना आवडते की नाही आवडत. इथे मुगाची डाळ कुकरमध्ये शिजून ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे असं
खूप कमी, एकदम मंद गॅसवर ठेवावं लागतं ते.
इथे चालली आहे ही मोहरी, हे आपले जिरं, हा लसूण.
आवडते आवडत म्हणजे दुसऱ्यांच्या हातनं मला तरी म्हणजे खूप आवडतं असं.
हा आपल्याला हा ना आपल्या आपल्या हाताचा खाऊन कंटाळा येतो थोडंसं मग नाही का.
नाही हा,
वाळलेल्या लाल मिरच्या
दिसतं पण छान बघा ना लगेच ते फोडणीत.
<laughs> छान लागते. आम्ही असं चालू म्हणजे कधी कधी ना नुसती अशी डाळ केली गरम गरम आणि मग कसं खाताना तूप थोडं जास्त टाकून खायची, खूप छान लाग गरम गरम पोळी मस्त.
हम्म.
हेंग आहे ना हा, म्हणजे हाच वापरता ना तुम्ही
हो, हिंग आहे. बघा ना तिला आनंद.
शौर्या? हां, डाळ पण तुम्ही दळून आणली का विकतची आहे?
नाही, विकतचीच.
अच्छा.
आता ते बोलतील मावशीचं पाहून घेतलं ना तसंच.
<laughs>
शिकून शिकून घे, मावशी आहे ना, मावशीला विचारून घ्यायचं, शिकून घ्यायचं असं सांगतात ते आता.
मीठ कुठे आहे? मी टाकते हे आहे ना अजून कसं मीठ कसं वेगवेगळं असतं ना, अजून टाकू की बस झालं?
समोर. हो. हो, राहू द्या राहू द्या. नाही लागलं तर वरतून घेता येईल, पण उगीच खारट अजिबात चालत नाही.
है ना, खारट नाही हो, नाही ते म्हणतास ना आळणीला चाल राहते, खारटला नसते.
हो, आणि झालं.
आता डाळ उकळल्यानंतर टाकायची आहे, पण आपण आत्ताच टाकून देऊ. आणि डाळीचा लुक कसा वाटतोय तुला योगेश्वरी?
खूप छान. मी पण एकदा अशीच करून बघेल हा.
<laughs> दोनच मिनिटाचं काम झालं, तडका दिलाय. बघू आता आपण सगळ्यांना आवडते कमी केलेली डाळ. बस, thank you. ना हा, खाऊन सांग मग.
एकदा ट्राय करेल, करून बघेल. हो, छानच असेल तुम्ही केलेली डाळ. वास पण खूप छान आलेला आहे फोडणीचा.
हा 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 ना, खाऊन सांग मग मला कशी झाली.
हो. हो, नक्की.
हा हा, ओम नमो शिवाय बनवलंय. अरे वा, आमच्या आर्यनने हे बघा काय बनवलं बेटा, सांग काय बनव. ओम नमो शिवाय बनवलं आमच्या आर्यनने बघा.
शंकरचं ओम नमः शिवाय. अच्छा, आपण त्या मंदिरात गेलो होतो तसं का रे बेटा? अरे वा, बघा आमचा आर्यन काय म्हणतोय की मी शंकरचं <laughs> ओम नमः शिवाय बनवलं आणि शौर्या ते थापायच्या मागे, पुरी करायच्या मागे कणकेचं बनवलंय त्याने शिवलिंग. बघा भाऊ बहीण किती छान खेळता. छान बनवलं हा बेटा तू ओम नमः शिवाय शिवलिंग छान बनवलं. हळूच काढायचा हात हात तिचं. छोटं दीदी आहे ना तुझी, छोटी बहीण आहे ना. ते बघा चिपकून बसलं तुझं ओम नमः शिवाय आता ताटाला. <laughs> तुला गणपती बनवता येतो नाही? आमचा आर्यन कुळदाची जिलेबी बनवतोय ना बेटा? कुळदाची जिलेबी बनवतोय का?
नाही, खरंच जिलेबी बनवली पाहिजे.
<laughs> खरंच जिलेबी बनवली बाई. दाखव रे बाळा तुझी जिलेबी. हे बघा आमच्या आर्यनने जिलेबी बनवली ही.
आणि ती बालुशाही झाली आहे.
<laughs> किती हुशार आहे आमचा आर्यन बाळ, काय काय बनवतो. आता काय बनवशील बाळा? आता नेक्स्ट काय बनवशील? शंकर बनवतोय परत?
पाय ना.
बरं बरं, बनव बनव शंकर. अगं डाळ पोळी चुरून खात असते का? छान लागते ना डाळ पोळी चुरून तूप टाकून घ्यायचं. हम्म आणि ते पोळ्यांना तूप लावलंय तर असं खूप छान छान वास येतोय मस्त. इथे आम्ही बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे भारतीताईने आणि आता आम्ही जेवणाला सुरुवात करत आहोत. इथे हे आमचं बाळ बघा फुटबॉल बरोबर कसं खेळतंय. आमची छोटीशी शौर्या आणि तो एवढा मोठा फुटबॉल. काय ग शौर्या, असा घे ना, असा घे इकडे, असा घे. हां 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 हां, खेळ बाई, खेळ खेळ. डिशुम.
पाय
ते बघ ना, ये ले बहन. हा ये परफेक्ट. ये बघा आमचं बाळ किती छान फुटबॉल आहे बघा. एवढं एवढं बाळ केवढा मोठा फुटबॉल खेळतं बघा.